शेवाळलेला जो खडक आहे, ज्याच्या संपर्कामध्ये सतत पाणी आहे, तर त्याच्यावर एका विशिष्ट वेळाने काय होतं, एक शेवाळ येऊन जातं. कधी कधी ते शेवाळ आपलं हिरवगार असं दिसतं सुद्धा आणि कधी कधी एकदम हिरवंही दिसत नाही, थोडंसं मळकट दिसतं, परंतु त्याच्यावर जर का पाय ठेवला तर सहजपणे माणूस घसरतो. आणि अलीकडे तर आपल्या घरामध्ये अशा काही लाद्या आहेत, त्याला शेवाळ जरी नसलं तरीही पाय घसरू शकतो त्याच्यावरून. आणि एरवीसुद्धा आपल्यामध्ये काही दोष असतील तर त्या दोषांमुळे सुद्धा काय होऊ शकतं, आपण धर्मावरून घसरू शकतो. शेवाळ म्हणजे काय आहे, मळीनत्व आहे एक प्रकारचं. आणि ते मळीनत्व जिथे कुठे प्राप्त होतं तर त्यावेळेला काय होतं, त्या मळीनत्वावर पाय ठेवलं की आपल्यातला जो धर्म आहे तो म्हणजे धर्मावरून आपण काय होतो, घसरून पडू शकतो, आपल्यातला धर्म नष्ट होऊ शकतो. जसं आपल्याला शेवाळ पटकन लक्षात येत नाही, कधी कधी तसं होऊन जातं. एखाद्या ठिकाणी पाय ठेवल्याने आपला पाय घसरेल हे आपल्याला लक्षात येत नसतं, आपण सहजपणे पाय ठेवतो आणि घसरतो. तसं मळीनत्वाचं आहे की मळीनत्वसुद्धा अशाच प्रकारचं असतं की ते आपल्याला आलंय हेच पहिले आपल्याला कळत नाही, लक्षातच येत नाही की आपल्याला मळीनत्व आलेलं आहे. आणि त्या मळीनत्वाच्या संपर्कात सतत राहिल्यामुळे आपला धर्मावरून पाय घसरू शकतो. आणि आमचे स्वामी सांगतात अशा या शेवाळावर पाय द्यायचंच नाही आहे. म्हणजे अविधीवर किंवा जे काही मळीनत्व आहे या मळीनत्वाच्या संपर्कात जाऊ नका. गेलात तर काय होईल, ते निसरोनी पाडी. म्हणजे आपण आपलं जे काही धर्मासाठी म्हणून आपण उभे राहिलेलो आहोत ते कदाचित आपण पडू शकतो, पतन होऊ शकतं आपलं. आणि गुडघे कोपर झांजरती, म्हणजे जे कोणी असे पडलेले असतात ना घसरून वगैरे, त्यांच्या लक्षात येतं की कुठे कुठे लागलं हे समजत नाही. कधी समजतं ते? दुसऱ्या दिवशी कळतं की कुठे कुठे लागलंय. दुसऱ्या कधी कधी पुढच्या हिवाळ्यात कळतं की कुठे कुठे लागलं होतं तेव्हा. म्हणजे मळीनत्व सुद्धा असंच आहे की मळीनत्वामुळे जे आपलं नुकसान होतं ते किती नुकसान झाले ते आपल्याला त्याच काळामध्ये कळत नाही. यदा कदाचित आपण काही एक वर्षांनी, दिवसांनी, महिन्यांनी म्हणा, एखादा धर्मवंत व्यक्ती जर का बघितला तर त्याला बघून आपल्याला लक्षात येऊ शकतं की माझंही असं स्मरण व्हायचं आधी, मी पण अशाच प्रकारे देवपूजा करायचो, माझ्यासुद्धा लीळा पाठांतर होत्या, स्मरण मी करायचो, सेवादास्य करायचो, आता कशालाच काही वेळ देता येत नाही, वेळ असून जाता येत नाही. हे कधी कळतं? खूप वेळाने कळतं. मळीनत्व हे सहजासहजी कळत नाही. मळीनत्व म्हणजे स्लो पॉयझन सारखं आहे. ते कार्य तर करतंय आपल्यामध्ये, चुकीचं कार्य करताय, घातक कार्य करतंय, पण ते लक्षात येत नाही. मळीनत्व सुद्धा आपल्यामध्ये असंच घातक कार्य करतं, आपलं धर्म भ्रष्ट करण्याचं कार्य मळीनत्व करत असतं. आणि अशा या मळीनत्वाच्या संपर्कात गेलं तर गुडघे कोपर झांजरते. झांजरणे म्हणजे काय? असं त्याला ते मुंग्या येऊन येतात ना अशा, तशा प्रकारचं ते होतं आणि ते पार आतमध्येपर्यंत ते दुखणं जात असतं. तो मार जो आहे आतमध्येपर्यंत लागतो तो. तशा पद्धतीने स्वामींनी हा दृष्टांत सांगितला, सिद्धांत येतो असं राजसा तथा तामसाप्रती बोलोची नाही. राजस व्यक्ती आणि तामस व्यक्ती ऐसाही बोलीची तर काय होते, दुःखात तेची दे. म्हणजे तुम्ही दोषवंत व्यक्ती जे आहेत ना त्यांच्यापासून चार हात लांब उभे राहा, संपर्क त्यांचा कमी ठेवा. स्वामींनी काय सांगितलं, अन्य मार्गीयांचा संसर्ग न करावा. का बरं? कारण की त्यांच्या संपर्कात गेले की आपले विचारसारणी तशाच प्रकारची होत राहते बरं का. तुम्ही कुठलं अन्य मंदिर बघा, तुम्हाला ते आवडलं, आपलंही मंदिर असंच झालं पाहिजे बरं का, लगेच तसा विचार होऊन जातो की. तर तशा पद्धतीने त्यांचं काहीतरी अन्यथादायक विधी असेल तर आपल्याला वाटतो की आपण सुद्धा असाच विधी आपण केला पाहिजे. अशा प्रकारे दोषयुक्त व्यक्ती असतात, दोषयुक्त व्यक्तीच्या संपर्कात गेल्यानंतर तो तामस असेल तर आपण पण तामस होणार, ते राजस असेल तर आपण पण राजस स्वभाव आपला होईल. तो जर का व्यक्ती हिंसक असेल तर आपलाही स्वभाव हिंसक होतो. म्हणून राजस तामस व्यक्ती जो आहे त्याच्याशी बोलू नका, म्हणजे असं सर्वसामान्यपणे तर खूप कमी बोला, संपर्क कमी ठेवा, पण धर्मयुक्त सुद्धा बोलताना तारतम्य ठेवून बोलायचं. तो जर का चिडका असेल, रागीट असेल आणि तुम्ही एखादा विषय त्याला समजून सांगायला चाललेले आहात तर लक्षात घ्या की ती व्यक्ती समजून नाही घेत, मग तिथे शांत बसा. तिथे जास्त आपण तुमचा मुद्दा समजावून सांगण्याच्या मागे लागू नका. चर्चा त्याच व्यक्तीशी करायची जो तुमची चर्चा ऐकूनही घेणार आहे आणि तो तुम्हाला सांगणार पण आहे आणि तुमचं ऐकणार पण आहे. हे जे देवाणघेवाण होते अशाच व्यक्तीशी चर्चा करणं योग्य आहे. एखादा व्यक्ती ऐकूनच घ्यायला तयार नाही आहे तर तसं नाही, आपणही ऐकून घेत नाही तरी पण आपण कसे, आपण मुद्दे मांडत असतो.
अशा प्रकारे राजस तामस व्यक्तीशी जर का आपण बोललो तर काय होईल, तो तुमचं ऐकून घेणार नाही, तुम्हाला दोष देईल आणि त्याच्यामुळे दुःखच आपल्याला प्राप्त होणार, त्याच्यातनं सुख होणार नाही. आपला स्वभाव काय असतो, आपलं जर का कोणी ऐकून घेतलं तर आपल्याला बरं वाटतं, आपण म्हणतो व्यक्ती चांगला आहे बरं का, आणि त्यांनी जर का नाही ऐकून घेतलं आपल्याला तर ती व्यक्ती लगेच खराब आहे असं आपण म्हणत असतो. म्हणून दोषयुक्त जागा असेल, दोषयुक्त पदार्थ असेल, दोषयुक्त व्यक्ती असेल, अशांच्या संपर्कात जर का तुम्ही गेलात तर तुम्हाला दुःखाशिवाय वेगळं काहीही भेटणार नाही, असं या शेवाळल्या खडकाच्या दृष्टांतामध्ये स्वामींनी सांगितलेलं आहे.